विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला, अनेक चेहऱ्यांना संधी मिळाली, त्यात तरुण चेहरे सुद्धा होते आणि त्यात वयस्कर चेहरे सुद्धा होते. विधानसभा निवडणुकीतल्या सगळ्यात वयस्कर आमदारांपैकी पाच आमदार, सगळ्यात वयस्कर आमदारांचा विचार करायचा झाला तर वयाच्या सत्याहत्तराव्या वर्षी छगन भुजबळ हे येवला लासलगाव मतदारसंघातून आमदार झाल्याचं पाहायला मिळत आहे. येवला लासलगाव या मतदारसंघातून छगन भुजबळ हे आमदार झाले आहेत वयाच्या सत्याहत्तराव्या वर्षी. त्यानंतर दिलीप सोपल हे सुद्धा वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षी आमदार झाल्याचं पाहायला मिळत आहे. बार्शी मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडनं त्यांनी निवडणूक लढवली आणि आता या निवडणुकीत त्यांचा विजय झाला. वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षी ते आमदार झाले आहेत. त्यानंतर गणेश नाईक हे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत आणि चौऱ्याहत्तराव्या वर्षी ते आमदार झालेत. आता त्यांचं वय आहे चौऱ्याहत्तर आणि या वर्षी ते आमदार झालेत. नवी मुंबईमधून त्यांनी निवडणूक लढवली होती आणि सगळ्यात वयस्कर आमदारांमध्ये त्यांचा सुद्धा नंबर लागतो. त्यानंतर चार नंबरला आहेत रवी शेठ पाटील. वयाच्या त्र्याहत्तराव्या वर्षी आमदार झाले तर भाजपाकडनं त्यांनी निवडणूक लढवली होती. पेण विधानसभा मतदारसंघातून ही निवडणूक त्यांनी लढवली आणि वयाच्या त्र्याहत्तराव्या वर्षी ते आमदार झालेत. सगळ्यात वयस्कर आमदारांपैकी त्यामध्ये सुद्धा त्यांचा एक नंबर लागतो. त्यानंतर प्रकाश भारसाकळे हे वयाच्या बहात्तराव्या वर्षी भारतीय जनता पक्षाकडनं आमदार झालेत. अकोट विधानसभा मतदारसंघातून त्यांनी निवडणूक लढवली होती आणि वयाच्या बहात्तराव्या वर्षी ते आमदार झाले आहेत. तर मंडळी, विधानसभा निवडणुकीतल्या सगळ्यात वयस्कर आमदारांचे हे पाच चेहरे तुमच्या समोर होते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला हरकत नाही आणि अशाच व्हिडिओसाठी.